Rahata शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा.
बारा तासापासून राहता तालुक्यात मुसळधार पाऊस या ठिकाणी सुरू आहे. बारा तासामध्ये दोनशे मिलीमीटर इतका पाऊस या राहता तालुक्यात झाला आहे. आपण राहता ते चितळी रोड जो आहे त्या ठिकाणी आपण आहोत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी एकुरक्यामध्ये अतिशय भयानक नदीचं स्वरूप या ठिकाणी आलं आहे. जो ओढा आहे या ओढ्यालाही या ठिकाणी नदीचं स्वरूप आलं आहे. अनेक शेतकरी खोळंबलेत, काही लोक तिकडचे तिकडे आणि इकडचे इकडे या ठिकाणी आहेत. सकाळी प्रत्येक शेतकऱ्याला दूध घालण्यासाठी जावं लागतं आणि ज्यांना दूध घालण्यासाठी अनेकांना अडचणी या ठिकाणी दिसत आहेत. आपण जर बघितलं तर शेतकरी सकाळपासून दूध घालण्याच्या प्रतीक्षेत आहेत, मात्र अनेकांचे दूध एका जागेवर आहेत. जवळजवळ तालुक्यामध्ये पन्नास टक्के दूध या ठिकाणी शिल्लक राहील असं ठिकाणी वाटतं. आपल्यावर काही शेतकरी आहेत, काय भावना व्यक्त कराल? आज सकाळपासून जो पाऊस आहे, रात्रीपासून जो भयानक, काय त्रास सहन करावा लागतो नेमका?
अहो, दूध उत्पादक शेतकऱ्यांचे सर्वात जास्त हाल आहे, कारण आता चाऱ्याचा मोठा प्रश्न म्हणजे चारा काढणं शक्य नाही, शक्यच नाही चारा गायांना घालणं. आणि रस्त्याचा तर फार मोठे प्रश्न म्हणजे शेती जे शे दूध उत्पादक शेतकरी जे दूध घेऊन येतात ना, शेती वाडी वस्तीहून येणाऱ्या शेतकऱ्याला दूध उत्पादकाला एकालाही रस्ता राहिलेला नाही, सर्व रस्ते बंद आहे. आता कोण कोणी कोण काही नाही, शिंगणापूर नापोडी रोड ना शनी रोड ना येऊन नापोडी रोड ना दूध घातले, कारण सर्व रस्ते इकडचे बंद आहे. राजनगाव चितळी इकडून येणारा, राहत येऊन येणारा, राजनगाव रोड सर्व रस्ते बंद झालेले आहे.
नेमकं भावना व्यक्त करा या ठिकाणी.
तर अक्षरशः दुधाचे एवढे हाल चालू आहे आता, कमरा एवढ्या छाती एवढ्या पाण्यातनं दूध बाहेर काढलेलं आहे. ते पण अजून अर्धा तास अजून रोडवर दूध आहे आमच्यावाले, अजूनपर्यंत काय शक्य नाही दूध घालणं. त्याच्यानंतर आता काय तर मजबुरीनं पर्याय रस्ता शोधून दूध बाहेर काढू राहिलो आम्ही आता सगळे.
शेतीचं काय नुकसान झालंय, काय सांगाल?
नाही, शेतीचा विषय धरला तर अ, सोयाबीन पीक हे जवळजवळ पूर्ण पाण्याखाली, म्हणजे गुडघे इतकं पाणी त्या शेतातून वाहतं. दुसरी गोष्ट ऊस पीक जर धरलं तर ऊस पीक पूर्ण लोळलेलं आहे, पूर्ण पाणी ऊसांमध्ये. आणि अ, दुसरी गोष्ट दुधाचं जर धरलं तर पन्नास टक्के दूध आज म्हणजे घरीच राहू शकते. ज्यांना ज्यांना निघण्याची सोय त्या अशांनी दूध टाकलं, पण जवळजवळ पन्नास टक्के दूध घरीच राहील, कारण निघण्याचीच सोय नाही त्यांची.
तालुक्यात अशी भयानक परिस्थिती या ठिकाणी आहे. शेतकऱ्यांना अनेक संकटांना या ठिकाणी सामना करावा लागतो. आपण बघितलं अनेक शेतकऱ्यांशी आपण गप्पा मारल्या, मात्र त्यांची इतकी उदासीनता या ठिकाणी आहे. अनेकांचं दूध या ठिकाणी घरी राहू शकतं, अनेकांचा चारा असेल, अनेकांच्या जनावरांचा चाराचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन.
दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.